मराठवाड्यात जेव्हा नॉनव्हेजचा बेत केला जातो आणि जेवण करत असताना डोक्यातून घामाच्या धारा, नाकातून डोळ्यातून पाणी येतं, तेव्हा म्हणायचं जेवणाचा बेत एक नंबर झालेला आहे. चला तर मग सुरुवात करूया मराठवाडा स्पेशल काळा मसाला करण्यासाठी. तर सगळ्यात आधी एक लोखंडी कढईमध्ये पावशेर खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याच्या बारीक कापा करून घेतलेल्या आहेत आणि तेलाचा वापर न करता तसंच बारीक गॅसवर व्यवस्थित खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आणि पावशेर असा कांदा घेतलेला आहे सुकवलेला. सुकवल्यानंतर त्याचं वजन पावशेर झालं पाहिजे. 2 ते 3 दिवस कडक उन्हात हा कांदा सुकवलेला आहे. तुम्ही पाहू शकता आवाज येत आहे त्याचा आणि तो हाताने हलवत असताना देखील त्याचा आवाज येऊ लागलेला आहे. इतका छान कडक केला तर कांद्यामुळे मसाल्याला जाळं लागत नाही आणि वर्षभर आपल्याला त्या मसाल्याचा छान आस्वाद घेता येतो. तर कांदा आधी कोरडाच परतून घ्यायचा आहे आणि थोडासा गोल्डन होऊ लागला की मग त्यात चमचा दीड चमचा तेल घालून परतून घ्यायचा आहे. कांदासुद्धा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. करपवायचा नाही आहे, काळा करायचा नाही आहे, खरपूस भाजून घ्यायचा आहे. त्याचबरोबर खोबरंसुद्धा बारीक गॅसवर व्यवस्थित खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आणि खोबरं भाजत असताना त्याचं त्याचं तेल सुटू लागतं, त्याच्यामुळे खोबऱ्यात अजिबात तेल टाकायचं नाही आहे. जर तेल जास्त झालं मसाला कुटताना तर मसाला व्यवस्थित कुटला जात नाही आणि मसाल्याच्या गाठी तयार होतात. तर त्यामुळे तेलाचा कमीत कमी वापर करायचा आहे. आणि जेव्हा आपण मसाला कुटायला जाऊ तेव्हा तेल गरम करून गार करून एका भांड्यात घेऊन जायचं आहे आणि सगळा मसाला कुटून झाल्यावर त्यात मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला छान वर्षभर टिकतो आणि त्याचा रंग आहे तसाच राहतो. तर सतत खालीवर करत कांदा आणि खोबरं दोन्ही देखील व्यवस्थित खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या मसाल्याला मस्त चव येते आणि रंगसुद्धा खूप छान येतो. या ठिकाणी खोबरं खरपूस भाजलं गेलेलं आहे, तर ते काढून घ्यायचं आहे बाजूला. 1 किलो लाल मिरची घेतलेली आहे आणि मोठ्या भांड्यात ती परतून घ्यायची आहे. ती परतत असताना थोडं थोडं तेल घालून आणि थोडी थोडीच घेऊन, एकदम 1 किलो भाजायची नाही आहे, थोडी थोडी घेऊन 2-3 टप्प्यात मिरची खालीवर करून घ्यायची आहे. मिरची देखील सतत खालीवर करायची आहे. मला झणझणीत मसाला हवा आहे, यासाठी मी लवंगी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला जी हवी आहे तशी तुम्ही घेऊ शकता. कांदा देखील व्यवस्थित गोल्डन रंग झालेला आहे त्याचा. तर त्यामध्ये चमचा दीड चमचा तेल घालून परत खालीवर करून घेणार आहे. आणि मसाले भाजत असताना शक्यतो लोखंडी कढईचा उपयोग केला तर हे मसाले भाजत असताना कढई खराब झाली तर ती साफ करायला सोपी पडते. मिरच्या भाजत असताना मोकळ्या हवेत किंवा दारं खिडक्या उघड्या ठेवून भाजायचा आहे, त्याचा खूप ठसका उठतो. सगळे मसाले हे मीडियम टू लो फ्लेमवरच भाजून घ्यायचे आहेत आणि चटका बसेल इतपत ही मिरची भाजून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मिरच्यांना छान चटका बसलेला आहे. जास्त करपवून घ्यायच्या नाही आहे, तर मिरच्या जशा हव्या आहेत तशा परतून झालेल्या आहेत व्यवस्थित, तर त्या काढून घेऊयात बाजूला, नाहीतर करपतील. कांदा देखील व्यवस्थित परतून झालेला आहे, तो देखील एका भांड्यात काढून घ्यायचा आहे गार करण्यासाठी. कांदा सेपरेटच ठेवायचा आहे आणि खोबरं देखील सेपरेटच ठेवायचं आहे. 250 ग्रॅम धने घेतलेले आहेत. धने देखील व्यवस्थित चाळून निवडून घ्यायचे आहेत. प्रत्येक खडे मसाले मसाला करायला घेण्याआधी थोडा वेळ देऊन व्यवस्थित चाळून निवडून घ्यायचे आहेत. त्याला जाळं लागलेलं नाही आहे ना हे देखील बघायचं आहे, जेणेकरून मसाला चवीला देखील छान लागतो आणि टिकतोसुद्धा खूप दिवस. तर मसाले देखील खरपूस असे भाजून झालेले आहेत. तर त्याच्यात तेल न टाकता ते व्यवस्थित भाजून घेतले होते. जिरं घेतलेलं आहे 125 ग्रॅम म्हणजेच की अर्धा पावशेर. तर तेलाचा वापर न करता ते देखील व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आहेत. कोणताही खडा मसाला करपवायचा नाही आहे, म्हणजे कोरडे भाजायचे लाईट कलरचे मसाले असतात ते भाजून खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. आणि जे डार्क कलरचे मसाले असतात त्याला नुसतं गरम करून घेतलं तरी देखील चालतं, जेणेकरून त्याचा जो ओरिजिनल टेस्ट असते किंवा सुगंध असतो तो जात नाही. खसखस घेतलेली आहे 50 ग्रॅम. खसखस देखील कोरडीच परतून घ्यायची आहे. खसखस चाळून निवडून घ्यायची आहे व्यवस्थित, त्याला जाळं लागलेलं नाही आहे ना हे पाहायचं आहे. शक्यतो घेताना ताजीच खसखस घ्यायची आहे, जेणेकरून त्यात जाळं नसेल. आणि भाजताना देखील सतत खालीवर करत व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, पटकन भाजून होते ती. खसखसला भाजायला जास्त वेळ लागत नाही, ती लगेचच काढून घ्यायची आहे. थोडासा त्याचा तडकल्यासारखा आवाज येऊ लागला की काढून घ्यायची आहे. तेजपत्ता घेतलेला आहे 10 ग्रॅम, त्याला तमालपत्र देखील म्हणतात. तर ते व्यवस्थित परतले जावे त्याच्यासाठी त्याचे 3 ते 4 तुकडे करून घेतलेले आहेत, जेणेकरून ते व्यवस्थित परतले जातील. आणि अगदी थोडंसं 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि सतत खालीवर करत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. या सर्व टिप्स फॉलो केल्यानंतर मसाला एकदम टेस्टी होतो आणि भाज्या देखील तितक्याच चविष्ट होतात. व्हेज नॉनव्हेज कोणतीही भाजी असू दे, एक नंबर टेस्ट येते. त्यासाठी मसाला करताना थोडंसं शांत डोक्याने आणि व्यवस्थित वेळ देऊन हे मसाले करायचे आहेत, जेणेकरून वर्षभर आपल्याला त्या मसाल्याचा आस्वाद घेता येईल.
बाहेरून किती जरी कोणत्याही कंपनीचा मसाला आणला तरीसुद्धा घरचा मसाला तो घरचा मसाला असतो, कारण त्याला तेवढा वेळ दिलेला असतो आणि तेवढ्या आनंदाने तो केलेला असतो. त्यामुळे आपल्या स्वयंपाक देखील तितकाच छान उत्तम असा होतो. प्रत्येक भागात मसाल्यामध्ये वापरले जाणारे पदार्थ आणि करायची पद्धत वेगवेगळी असते, त्यामुळे प्रत्येक भागातल्या मसाल्यांची टेस्ट वेगळी लागते. तमालपत्राचा रंग बदलू लागलेला आहे, तर हे काढून घ्यायचं आहे, करपू द्यायचं नाही आहे अजिबात. खडकफूल घेतलेला आहे, याला दगडफूल देखील म्हणतात. तर हे देखील व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. थोडीशी धूळ असते त्याच्यावर, चाळल्यामुळे ते धूळ निघून जाते आणि काही कचरा आलेला आहे का इतर मसाल्यांसोबत तर तो देखील पाहून मग भाजायला घ्यायचा आहे. भाजत असताना अगदी थोडंसं तेल घेऊन ते भाजून घ्यायचं आहे. त्याचा थोडासा धूर येऊ लागला किंवा सुगंध येऊ लागला की लगेच काढून घ्यायचं आहे, त्याला करपवायचं नाही आहे. लोखंडी कढईचा वापर केल्यामुळे मसाला देखील तितकाच खमंग होतो, त्यामुळे शक्य असल्यास लोखंडी कढईचाच उपयोग करायचा आहे. दगडफूल व्यवस्थित भाजून झालेला आहे, तर ते देखील काढून घ्यायचं आहे. सगळे खडे मसाले मिरच्या गार करण्यासाठी पसरट भांड्यातच ठेवायच्या आहेत. दालचिनी घेतलेली आहे या ठिकाणी 10 ग्रॅम, तर त्यात देखील अगदी थोडंसं तेल घालून खालीवर करून घ्यायची आहे व्यवस्थित आणि त्याचा सुगंध येऊ लागला की लगेचच ती काढून घ्यायची आहे. जास्त वेळ आपण भाजून घेतले किंवा परतून घेतले तर त्याचा सुगंध निघून जातो आणि चव देखील त्याची व्यवस्थित लागत नाही. त्यासाठी या सर्व बारीक सारीक ज्या टिप्स आहेत त्या सर्व फॉलो करा आणि त्याच पद्धतीने मसाला करा. तुम्हाला देखील छान अशा झणझणीत मसाल्याचा आस्वाद घेता येईल, त्यासाठी ह्या सर्व टिप्स फॉलो केल्या पाहिजेत. तर अगदी काही मिनिटातच ही दालचिनी गरम झालेली आहे आणि खूप छान असा सुगंध येऊ लागलेला आहे त्याचा. लगेचच काढून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी जे तेलात परतत असतो आपण तर ते एका डिशमध्ये घेऊन मग भांड्यात घालायचे आहेत. डायरेक्ट कढईतून हे करायचे नाहीत, कारण कढईमध्ये तेल जादाचं असतं, ते लगेचच त्यात मिक्स होतं. त्यासाठी जायफळ घेतलेला आहे एक आणि त्याला तडा लागेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. घरीच जर मिक्सरमध्ये मसाला वाटणार असाल, जायफळ, हळकुंड, सुंठ ह्या गोष्टी आहेत त्या फोडून मग परतून घेतल्या तरी देखील चालतील, जेणेकरून मिक्सरमध्ये बारीक करायला सोपं जाईल. पण कांडप यंत्रातून जेव्हा आपण हा मसाला कुटून आणतो तेव्हा त्याची जी ऑथेंटिक टेस्ट आहे, पारंपरिक मसाल्याची जी चव असते ती तशीच राहते. हळकुंड घेतलेला आहे 50 ग्रॅम. मी कांडप यंत्रातून कुटून आणणार आहे त्यामुळे मी तसंच घेतलेलं आहे. आणि जेव्हा आपण बारीक गॅसवर सर्व मसाले परतत असतो, खरपूस मसाले परतून घेत असतो, त्यावेळेस ते आतून देखील व्यवस्थित परतले जातात, त्याच्यामुळे ते अख्खे तसेच ठेवले तरी देखील चालतात. हळकुंडाचा देखील जसं जसं ते गरम होऊ लागतं तसं तसं थोडंसं फुगतं आणि त्याचा जो वरचा भाग आहे त्याचं टेक्स्चर देखील बदलत जातं आणि आकारसुद्धा थोडासा बदलतो, रंग बदलतो. तर त्याला पुरेसं इतकं तेल टाकून ते व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत तेलात आणि त्याचा आकार बदलला आणि थोडासा कलर बदलू लागला की लगेचच ते काढून घ्यायचं आहे. हळकुंडाला देखील करपवायचं नाही आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी एक हळकुंड तुम्हाला घेऊन दाखवते. त्याचा आकार बदललेला आहे, रंग बदललेला आहे आणि वरचं जे कवर आहे त्याचं टेक्स्चरसुद्धा बदललेलं आहे. सगळे हळकुंड व्यवस्थित सतत खालीवर करत त्याची सगळे बाजू व्यवस्थित भाजल्या गेल्या पाहिजेत आणि त्या व्यवस्थित भाजल्या गेल्या की मग लगेचच काढून घ्यायचं आहे. सांगितल्याप्रमाणे हळकुंड देखील अजिबात करपवू द्यायचे नाहीत. काढून ते एका भांड्यात काढून घ्यायचे आहेत. 10 ग्रॅम बादलफूल घेतलेलं आहे, याला स्टारफूल देखील म्हणतात. तर हे देखील व्यवस्थित खालीवर करून परतून घ्यायचं आहे. कढईत जे तेल होतं तेवढं पुरेसं नाही आहे, त्यामुळे त्यात अजून थोडंसं तेल घेऊन ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, कारण ह्याला थोडाच वेळ परतून घ्यायचा आहे. जे डार्क कलरचे मसाले असतात, खडे मसाले, त्याला फक्त खालीवर करून घ्यायचं आहे आणि थोडासा सुगंध येऊ लागला की लगेचच काढून घ्यायचं आहे. आणि आपण हे सर्व मसाले लो फ्लेमवर करत आहोत, त्यामुळे थोडासा वेळ लागतो, पण व्यवस्थित खरपूस असे हे सर्व मसाले भाजले जातात. आता हे बादलफूल काढून घ्यायचं आहे आणि मायपत्री घ्यायची आहे 10 ग्रॅम आणि जावित्री घ्यायची आहे 10 ग्रॅम. तर मायपत्री ही थोडीशी लालसर रंगाची असते आणि जायपत्री ही पिवळसर रंगाची असते. तर दोन्ही आकाराने जवळपास सारख्या असतात, त्यामुळे त्या एकत्र तेलात परतून घ्यायच्या आहेत आणि लगेचच काढून घ्यायचे आहेत. त्याचा सुगंध येऊ लागला की लगेचच काढून घ्यायचा आहे, त्याला जास्त वेळ लागत नाही. जावित्री आणि मायपत्री दोन्ही देखील व्यवस्थित फोडून आपण साफ करून घेतलेले आहेत. त्याच्या आत जाळं असतं त्यामुळे. तर या ठिकाणी सुंठ घेतलेलं आहे 5 ग्रॅम. तर तेलाचा उपयोग करून ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ते जसं गरम होऊ लागतं तसं तसं ते फुगलू लागतं आणि मग लगेचच काढून घ्यायचं आहे. जावित्रीच्या आत जर जाळं असेल तर ते कॉटनच्या फडक्याने साफ करून मगच मसाल्यात घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता की जसं जसं गरम होऊ लागलेलं आहे तसं तसं सुंठाचा आकार बदललेला आहे आणि कलर देखील बदललेला आहे. तर हे देखील काढून त्या मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे.
खोबरं आणि कांदा सेपरेट ठेवलेला आहे आणि बाकीचे खडे मसाले हे मिरचीमध्ये मिक्स केलेले आहेत. तर या ठिकाणी 10 ग्रॅम मसाला वेलची घेतलेली आहे, याला काळी वेलची देखील म्हणतात. तर ही देखील थोड्याशा तेलात व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि ती फुलू लागली की मग काढून घ्यायची आहे. हिचा देखील छान सुगंध येऊ लागतो जसं जसं गरम होऊ लागते तशी. तर त्याचा सुगंध येऊ लागला आणि ती फुलून पूर्ण व्यवस्थित फुलली की काढून घ्यायची आहे. आता घ्यायची आहे हिरवी वेलची. हिरवी वेलची तर मसाला असो किंवा गोडाचे पदार्थ असो सगळ्यांमध्ये आवडीने टाकली जाते. तर ही देखील फुलू लागली की लगेचच काढून घ्यायची आहे, कारण याचा सुगंध फार महत्त्वाचा असतो आणि टेस्ट देखील. तर हिरवी वेलची परतायला जास्त वेळ लागत नाही. खडा हिंग घेतलेला आहे 10 ग्रॅम. तर खडा हिंग देखील व्यवस्थित फुलून येईपर्यंत सतत खालीवर करून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जसं जसं खडा हिंग परतून फुलू लागतं तसं तसं त्याचा देखील सुगंध खूप छान येऊ लागतो. जेव्हा आपण हिंग डाळीमध्ये किंवा एखाद्या तडक्यामध्ये टाकतो तेव्हा देखील किती सुंदर असा त्या पदार्थाचा सुगंध येतो. तसंच इथे देखील जसं जसं हे खडा हिंग फुलू लागतं तसं तसं त्याचा सुगंध पूर्ण घरात दरवळू लागतो. तर हे सगळं खडा मीठ व्यवस्थित फुलून आलेलं आहे, तर ते देखील लगेचच काढून घ्यायचं आहे, करपू द्यायचं नाही आहे. पुढचा खडा मसाला आहे त्रिफळा, याला तिरफळ देखील म्हणतात. तर हे देखील अगदी थोड्या वेळातच पटकन असं परतून होतं आणि याच्यामध्ये औषधी गुणधर्म देखील आहे, त्याच्यामुळे पोटाचे काही विकार असतील तर त्यासाठी देखील याचा उपयोग केला जातो. तर आपल्या मसाल्याची देखील लज्जत वाढवण्यासाठी तिरफळ हे महत्त्वाचं काम करत असतं. तर हे देखील लो फ्लेमवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता खडा हिंग पॉपकॉर्नसारखं फुलून आलेलं आहे. टाकताना एवढंसं असतं आणि जवळजवळ दुप्पट फुलतं आणि पॉपकॉर्नसारखं दिसतं. तर खडा हिंग, हिरवी वेलची सगळं त्या मिरची आणि इतर खडा मसाल्यांमध्ये मिक्स करायचं आहे. आणि त्रिफळा देखील व्यवस्थित परतून झालेली आहे, त्याचा छान असा सुगंध येऊ लागलेला आहे, तर ते देखील काढून घ्यायचे आहे. तर पुढचा खडा मसाला आहे नागकेशर, याला नागकेशरसुद्धा म्हणतात. काळ्या मिरीसारखं दिसतं परंतु त्याला दांडा असतो, त्याच्यामुळे त्याचा देखील खूप छान सुगंध येऊ लागतो गरम करायला घेतल्या घेतल्या लगेचच.
बदल तर करत राहायला पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये.
म्हणजे आहे प्रिपरेशन चांगल्या पद्धतीने केलं असतं.
आणि याला देखील जास्त वेळ परतायची अजिबात गरज नाही, अगदी काही सेकंदातच हे नागकेशर लगेचच त्याचा सुगंध येऊ लागतो, म्हणून काढून घ्यायचं आहे.
माझा आपल्या त्याच्यामुळे घरी भेटले साफ करायचं असतं.
नागकेशर साफ करत असताना त्याच्या काड्या काढायच्या नाही आहेत अजिबात, त्याच्यात सुद्धा त्याचा छान असा अर्क असतो, त्याच्यामुळे नागकेशरसोबत त्याच्यासोबत आलेल्या ज्या काड्या असतात त्या देखील त्याच्यासोबत ठेवायच्या आहेत, त्याच्यामुळे छान असा सुगंध आणि टेस्ट येते मसाल्याला.
आपलं बॅकग्राऊंडचे वॉटरमार्क सगळं सगळं तुमचं कॅमेरा लाईट सगळे ओपन झाले ना, एक लिहून द्यायचं एकदा.
तर पुढचा खडा मसाला आहे लवंग.
अगदी औषधी गुणधर्म देखील आहे.
आपल्या फोनचे
खोकला वगैरे येत असेल तरी देखील ही लवंग वापरली जाते.
किती वाजले?
प्रवासात सुद्धा बरेच जण तोंडात ठेवतात लवंग. आणि मस्त अशी झणझणीत अशी ही लवंग आहे.
समजा तुम्ही गेलेच मसाला घेऊन,
मराठवाडा स्पेशल काळा मसाल्यामध्ये बऱ्याच अशा खड्या मसाल्यांमुळे देखील त्याच्यात तसंच झणझणीत असा
तर मग काय करेल मी? पोरींना काय सोडून जाईल मग.
सगळं फोन आला गेला मला माहिती दोन तीन हलकं तसं
फ्लेवर येतो त्या मसाल्याला. तर अगदी काही मिनटं ती फुलू लागते हळूहळू आणि त्याचा सुगंधसुद्धा दरवळू लागतो.
किती मशीन
लगेचच ही लवंग देखील काढून घ्यायची आहे, जेणेकरून याचा जो झणका आहे तो मसाल्यात तसाच राहावा,
मशीन एक दोन आहेत. तशी ते म्हणते लगेच होते, लगेच होते.
मशीन एक एक किलो तशी वापरायला वेळ लागत नाही.
उडून जाऊ नये यासाठी.
एक एक किलो एक एक किलो
थोडा थोडा असा धूर येऊ लागला की लगेचच काढून घ्यायचा आहे. लवंग देखील अजिबात करपवायची नाही आहे.
हा तर बघा बरं, वही घ्या बरं, अंदाजे काय,
गरम झाली की लगेचच काढून घ्यायची आहे.
अंदाजे घ्या ना,
50 ग्रॅम काळी मिरी घेतलेली आहे. काळी मिरी प्रत्येक पदार्थाची लज्जत वाढवत असते, तसंच त्याच्यामध्ये तिखटपणा देखील खूप असतो.
अंदाज तर घ्या किती होते.
तर काळी मिरीची जेव्हा आपण पावडर करतो तर कोणत्याही पदार्थावर अशी
हा,
मिरची, कांदे, कांदा, कांदा, लसूण 1 किलो आहे.
भुरभुर केली तर त्या पदार्थाची चव वाढते.
मिरची वगैरे बघा, कांदा, खोबरं.
अगदी अंड्यावर, उकडलेल्या अंड्यावर देखील मीठ आणि थोडीशी काळी मिरी भुरभुर केली तरीसुद्धा खायला खूप छान लागते.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये नंतर
आणि याच काळी मिरीला जेव्हा आपण काढा तयार करतो तर सर्दी पडसं याच्यावर देखील ती गुणकारी आहे.
जिरं, काळी मिरी, हळकुंड, खसखस, थोडीशी
तर अशी ही सर्व गोष्टींची लज्जत वाढवणारी आणि गुणकारी अशी काळी मिरी व्यवस्थित परतून घ्यायची आहे.
1.25 किलो इथं झालं बरं का. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8,
काळ्या मिरीचा रंगच काळा असतो, त्याच्यामुळे त्याला करपवायचा काही प्रश्नच येत नाही. फक्त गरम करून घ्यायची आहे आणि जशी जशी गरम होईल, थोडंसं तेल कढईत आहेच आहे अगोदरपासून, त्याच्यामुळे ॲडिशनल तेल टाकायची गरज नाही.
जवळजवळ नाही म्हटलं 1.5 किलो मसाला.
आणि जसं जसं गरम होईल तसं तसं त्याचा सुगंध येऊ लागतो आणि सुगंध येऊन देखील जर आपण काढली नाही तर मग ती फुटून उडू शकते. त्यामुळे सुगंध येऊ लागला की लगेचच काढून घ्यायची आहे. 5 ग्रॅम मेथीदाणे घेतलेले आहेत आणि ते देखील अगदी थोड्या वेळातच पटकन परतून होतात. मेथीदाणे व्यवस्थित खरपूस असे भाजून होईपर्यंत परतत राहायचं आहे. सतत खालीवर करायचे आहेत, जेणेकरून ते करपणार नाहीत आणि खरपूस असे भाजले जातील. आधीच्या खड्या मसाला जो होता त्याच्यात तेल शिल्लक होतं, त्यामुळे याच्यात ॲडिशनल तेल टाकायची अजिबात गरज पडलेली नाही आहे. आणि खूप व्यवस्थित खरपूस असे भाजले गेलेले आहे मेथीदाणे, तर ते लगेचच काढून घ्यायचे आहेत. बडीसोप 10 ग्रॅम आणि शहाजिरं 10 ग्रॅम घेतलेलं आहे. दोन्हीही एकाच आकाराचं असल्यामुळे एकत्र जरी परतवलं तरीसुद्धा चालतं, त्यामुळे दोन्ही एकत्र घेऊन मी खालीवर करून घेणार आहे. याच्यात ॲडिशनल तेल टाकायची गरज नाही. मसाला तयार करताना त्यामध्ये जे आपण जिन्नस वापरतो त्याचं जे प्रमाण घेतो तर त्यामुळे आपला जो भाज्या असतात त्याच्या चवीसोबत त्याचा भाजीचा सुगंध वाढवण्याचे देखील काम हे खडे मसाले करत असतात. आपण बाहेरून अचानक घरात एंट्री केल्याबरोबर लगेच आपल्याला सुगंधावरून कळतं की हां, काहीतरी खास बेत आहे. तर ते काम हे करत असतं. त्याच्यामुळे जास्त वेळ त्याचा सुगंध जाईल इतपत हे खडे मसाले भाजायचे नाही आहेत. किंवा शेजारी बाजारी कुठेतरी वास छान येत असतो, मग आपण म्हणतो हां, ह्यांच्या घरी काहीतरी छान बेत असेल. तर त्याच्या मागचं कारण असतं अतिशय चांगल्या पद्धतीने व्यवस्थित वेळ देऊन केला गेलेला मसाला. मसाला कुटून आणल्यानंतर साठवताना अशा प्रकारे हा खडा हिंग घेतलेला आहे. तर मसाल्याच्या बुडाशी आणि मसाल्याच्या मध्यभागी हे खडा हिंग टाकायचं आहे आणि मसाला काचेच्या बरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याला वर्षभर काही होत नाही. प्लास्टिकच्या बरणीमध्ये जर मसाला भरला तर त्याचा रंग हळूहळू बदलू लागतो. त्याच्यामुळे शक्यतो काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीतच हा मसाला भरायचा आहे. मसाला कुटून आल्यानंतर खूप छान सुगंध येत आहे. आता तुम्ही देखील या मसाल्याचा आस्वाद घ्या आणि नक्की करून बघा हा मसाला. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.